ये गोर गोर मन भडक रे, नव नव मन हुडक रे, तुला बी पाखरू भेटल नव हिच्यापेक्षा कडक रे. आहा! ये गोर गोर मन भडक रे, नव नव मन हुडक रे, तुला बी पाखरू भेटल नव हिच्यापेक्षा कडक रे. लई दिसान साजन कानासलं केलंय रे, लई दिसान साजन कानासलं केलंय रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
उडी मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. उडी मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, इकडे बघा, इकडे बघा, या पाखराकडे बघा. बरे ये जाऊ दे, हो न जाऊ दे, आज काय व्हायचं ते. हा. हे बघा, अजून पाखरू गुतायला टायमिंग आहे तुमचा, गुतल्यावर कळेल कसं आहे. मामा, अजून हाऊस भागली नाही का? आता पाखरू थकायला लागलं ना, आता अजून फडफडतंय ते. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आले, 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 तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आले. दोस्तांनो, काळजी करायची नाही, रात्र आपलीच आहे, एकापेक्षा एक तुमच्या आवडीचे गीतं आता तुम्हाला.